ए, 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 थांबा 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 थांबा.
जमेल ना?
हा जमल जमल.
आडवायला जमेल ना गवळणी?
हा गवळणी बघ कसल्या भारी नटले आहेत, मेकअप बघ कसला. हा ग साजनी, पुण्या नावाची कंच्या राजाची, कुण्या नावाची तू ग राणी ग. आली ठुमकत पाय लटकत मान मुरडत हिरव्या राणी ग साजनी.
मेल्या जगला ना?
जमलं, बरं झालं काढलंस.
हा, तू काय भीमसेन जोशी आहेस?
हा नाही, मी भीमसेन कापूर आहे.
आग लावू
नको नको, संपला कापूर संपला.
संपला ना?
हा हा गाणं दुसरं ऐकायचंय.
मग मेला दुसरं परत म्हण बाबा.
हा हा दुसरा. हा ऐका.
हा,
हा बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताकन लोणी ग बाई ग, दही दूध ताकन लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग.
दुधात नाही पाणी.
संपलं, पुढं काय बोलूच नको.
संपला. पुढे काय बोलात नको, इतको वेळ नाही असा, पट करून आपट
हा आवर पटकन आवर.
आवर. हा, आणि मगाशी काय बोलला?
हा सहा सहा जणी ग सहा जणी.
6 जणी. अरे वा, बस बस, मरशीत मरशीत.
नाही नाही, हा हा
हा दम घे जरा. हा पोरीनो, ए बाब्यांनो, याचा गणित चांगला.
चांगला आहे.
मग हे बघ, 1 2 3 4 5 6, 6 जणी.
हा मा यानं सांगितलं गाणं तर.
याला ना आपण बाजारात घेऊन जाऊया आणि विकूया.
हा हा हा
मावशी हिला कोण घ्यायला, कोण घेईल?
काय याला कोण घेईल?
याला कोण घेईल?
याका कोणी नाही घेतलं तरी मी घेईन.
हा चालत चालत, मी येतो.
हा, भांडी लय घासूची, घर गडी म्हणा येत.
नाही नाही तुझ्याकडे नाही नाही.
हा मग आता काय चालला?
हा बरा, त्या सगळं जाऊ दे, मी दोघांकडे पण येतो.
हा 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 हा
हा म्हणजे जेवण असेल ना केलेलं तर बघाय नको.
हा
बरं त्या सगळं जाऊ दे मावशी,
हा
हे
नाही नाही नाही, काय नाही काय नाही. मेलो भुलवता आणि लगेच बोलवता. मॅड झालो.
मी भुलवत नाही बोलवतोय.
बोलवताय काय?
मग तुला सांगतोय मी कधीपासनं इकडे ये इकडे ये म्हणून, कळलं काय?
मेलो इकडे ये इकडे ये आणि आपणच माझ्याकडे येता.
नाही तर कसं आहे मावशी, तुला चला येल झाला असता ना, म्हणून मी कसा पटकन आलो.
हा. काय म्हटलं?
चालाय तुला येल झाला असता ना.
बरोबर, माका चालाक वेळ झालो असतो ना, कारण मी चलतय कसा आणि यो वसाडो बरोबर चालता ना.
हा.
असो
मावशे नाही नाहीसा करून शाप, मला बोललो नको काय अजिबात.
रागावलो मेलो. पोरीनो, तो सावंतवाडीचो भोगतो बघलास?
सावंतवाडीचं नाही आहे, आमच्या रत्नागिरीतला आहे.
मग
मावशी भोके भोके स्टेशन, भोके स्टेशन आहे ना, त्याच्या पाठी भोगदा आहे मोठा, आता जरा बारका झालेला आहे पण समजून घे.
हा. ए हा हा, होय काय?
हा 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 <laughs> हा मावशी, आज हकडे ये कुठं तू, हकडे ये.
ए बोके, लगेच ओके होता रे तुझा. हकडे हकडे चल. हा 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 हा, काय सांग.
मला सांग मावशी, तू कोणाला काय घेतलंयस काय?
हा,
तेवढ्यांना घेतलंयस?
11 जण.
11 जणांना घेतलंयस?
मग रोहित शर्मा, KL Rahul, पंत, तो पांड्या काय झेंड्या, त्या काय घेतलंय?
अगं काय बोलतेस? हा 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 हा
आणि तुका सांगतोय बॉलर माझ्याकडे नाही,
रुपेश दुदम आहे ना बॉलर.
तो फेकी बॉलर हा.
अरे काय ड्रीम इलेव्हनचा गेम खेळतेस?
काय
अगं तू सामान काय घेतलं? सामान सामान सामान.
मी गा सामान काय घेऊ?
हा
मीच एक प्रकारचं सामान आहे.
अगं मावशी सामान सामान तसं नाही मावशी, मला सांग सामान म्हणतेस, तुला असं तुझ्याकडे काय आहे, काय आहे सांग, तुला सामान म्हणायला काय आहे तुझ्याकडे?
हा हा, तो वसाडो काय बघ सांगता, माझ्याकडे काय असा, माझ्याकडे काय असा?
हा काय आहे, काय आहे?
वसाड्या 4 तास लागले सगळा कोंबूक.
हा अगं मावशी माल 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 काय घेतलास?
हा हा, माल माझ्याकडे ना 6 माल आहेत.
माल. हा माल, 6 माल कॉमेडी करते यार. अगं मावशी माल काय घेतलास तर सांग ना.
हा, अरे बघ तिकडे
हा?
गो पोरीनो, एका फेफराईला ह्या जर कळला फेफरवाल्यांका तर फेफरात दितले. ए मेल्या, शेणाचा जरा काहीतरी लाव.
सुटला सुटला फेफरा गेला गेला तर लगेच जात.
हा हा, जा मग तिकडे.
शेणाचा विषय काढला का लगेच तिथंच थांब आता.
हा,
हा हा अगं बाई लय भारी. <laughs> हे कोणच्या कालीची चुंदरी? नाही नाही. अगं काय मेली मुराट बघ. आ खाते पिते घरची आहे, बरी आहे.
आ काय मस्त दिसतेस. मोठ्याने बोल, त्यांना ऐकाय जाऊ दे.
तू पण छान दिसतोय.
मी पण छान दिसतोय.
हा ना,
कोणतरी बोलला छान दिसतोय मला, कळलं काय? परत बोल.
छान दिसतोय.
मग नंबर दे की.
चालून दाखवा सांग.
नंबर दे, नंबर.
ये ना.
हा हा नाही नाही, तुझं नाव काय?
ए चल.
माझं नाव
हा शी, ह्याचं नाव शी.
शालिनी.
शालिनी.
हा, मला ना प्रेमाने ना शालू बोलतात.
प्रेमाने काय बोलतात? हा हा शालू बोलतात. अग शालू,
ए गप चल.
पण बोलायच देत नाही मग गाणं काहीच नाही अजिबात. हा चल बाजूला चल. हा तू माल काय घेतलास?
मी ना मावा घेतलाय.
मावा.
हा,
बाजूला व्हा.
पागल झालाय का?
ए निक्की, नक्की काय पण बोलत जाऊ नको हा, बाजूक राह. तू बोल पुढे जा. चल लवकर चल.
आहे ही तर लय गरम आहे, म्हणजे तापट आहे, तापट. चल बाजूला. आता काय बोलणार? नाही
माझ्याकडे सारखा सारखा येऊ नको हा, अगोदरच सांगतो, नको येऊ सारखा.
अग बाय, अग बाय,
ईश ईश
अग बाय, अग बाय, अग बाय.
जानू विना रंगच नाय. ए गप, ए गप. त्या भोकेचा लगेच ओके होता.
नाही नाही,
ए चल चल, काय कशा गेला काय सांगला मला, काय?
पण मावशी मला सांग, तू इतकी छान दिसत आहेस असं तुला वाटतं, पण तू एक नंबरची, एक नंबरची भंगारवाली आहेस.
हा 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 पोरींनो मारायला मारा मारा का मारा मारा.
नाही नको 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 नको, बाजूला व्हा, बाजूला व्हा. हा
तुला सांगितलं काय करतोस काय?
हा
पहिल्याच वर्षी एवढं?
ए हेच ए आमचा
हा, तू शांत राहा, संपवून टाकतो सगळं, सगळं संपवून टाकतो. गवळणींनू, तुम्हाला हा रस्ता ओलांडता येणार नाही.
हा
का रे का?
का?
हा
कारण हे प्रति प्रति
का हे बघ, थांब थांब, ढेपायचं नाही तुला, थांब.
नाही, हे प्रति
नाही, थांब थांब.
अरे हा हा बोल बोल बोलू दे. हा
प्रति प्रतिलिंबू केलेला आहे.
हा
प्रति काय आहे सांग मग काय?
कापसाची निंबू करतोयस प्रतिबंध.
हा प्रति बंद केलेला आहे, कळलं? हा रस्ता ओलांडता येणार नाही. सगळ्या गवळणींनी इथंच बसा, तुम्ही बसा, इथं बसा.
हा तुला काय जाता येणार नाही तुम्हाला कोणाला.
कोणाचा आदेश आहे?
मावशे
हा
किसन देवाचा आदेश आहे.
मावशे थांब रे बाबा.
हा
मावशे, कृष्णाच्या हुकमानं, कृष्णदेवांच्या हुकमानं आणि आमच्या कायद्यानं तुम्हाला बसावं लागेल.
हा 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 पोरीनो
बसतेस?
मावशी तशी आम्ही दमलोय, बसूया.
चालेल ठीक आहे, चल.
हा
बसवले.
नक्की नक्की.
आम्ही जातो.
हा बसाडे बस. अगं बस,
तू सांगणार आणि मी ऐकणार.
आता सोडत नाही मावशीला.
जा बाबा तू.
मला घाबरली आपल्याला, लय ताकद आहे मावशी.
हा येते.
चल येते, लय झालं तिला.
याचा जेंडर बदलला की काय?
हॅलो. अविनाश दुदम.